नंतर मग आम्ही गेलोय वेदधारिणी फार्म हाऊसमध्ये आणि तिथे गेल्यावर तिथलं जे दृश्य होतं ते इतकं मनमोहक होतं, कारण तिथे होती ड्रॅगनची शेती. तिचं वातावरण पाहून आम्ही एकदम येडेचालेच करायला लागलो. आणि ड्रॅगनच नाही बरं का, तिथे चंदन, काजू, ॲवाकाडो, सीताफळ, जांब, ॲपल, चंदन, जवळपास आम्ही असे खूप फ्रुट्सची झाडे तिथे पाहिले. पण मात्र सांगायचं झालं तर तिथे इतकं छान वातावरण होतं आणि तिथले जे काका होते आम्हाला प्रत्येक झाडाबद्दल काही ना काही माहिती देत होते. त्यांनी या चोवीस एकर जमिनीमध्ये सगळीच ठिकाणी फ्रुट्स लावलेले आहेत आणि त्यांच्या या शेतामध्ये कुठलंच केमिकल मिक्स केलेलं नाही. सगळं काही म्हणजेच त्यांच्या शेतामध्ये गांडूळ खत कशा प्रकारे तयार केलं जातं, प्रत्येक झाडांना कशा प्रकारे गांडूळ खत दिलं जातं, सगळी माहिती आम्हाला त्यांनी दिली. नंतर आम्ही काही फोटो सेशनसुद्धा केलेत. कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंट करून कळवा आणि यवतमाळकर असाल तरीसुद्धा सांगा.